आर्य वैश्य समाज बांधवांचे कुलदैवत माता कन्यका परमेश्वरी यांचा जन्मोत्सव सात मे रोजी असून त्या अगोदर नऊ दिवसांपासून पूजा अर्चना, पारायण, भजन, महाप्रसाद कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली आहे. माता कन्यका परमेश्वरी जन्मोत्सव कार्यक्रमाच्या पहिल्याच दिवशी अहेरी विधानसभेचे आमदार तथा माजी राज्यमंत्री धर्मराव बाबा आत्राम आणि त्यांचे सुपुत्र माजी पंचायत समिती सदस्य हर्षवर्धनराव बाबा आत्राम यांनी येऊन माता कन्यका देवीचं यावेळी त्यांनी दर्शन घेतलेलं आहे. हा कार्यक्रम माता कन्यका परमेश्वरी मंदिराचे नवनियुक्त अध्यक्ष ओमप्रकाश ताटीकोंडावार यांच्या अध्यक्षतेमध्ये या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं होतं. धर्मराव बाबा आणि हर्षवर्धन बाबा आत्राम यांनी मंदिरामध्ये येताच मंदिराचे अध्यक्ष ओमप्रकाश ताटीकोंडावार यांनी धर्मराव बाबांचे शाल व श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आलाय आणि नंतर समाजाचे ज्येष्ठ नागरिक सत्यनारायणराव मंचलवार यांनी हर्षवर्धनराव बाबा आत्राम यांचे शाल श्रीफळ देऊन सत्कार केलाय. बाबा आत्रामांनी मंदिराविषयी माहिती जाणून घेतली. यावेळी समाज बांधव, भाविक भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते. श्याम बेजणवार, star maharashtra news, Gadchiroli.